नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जेवढे काही सरळ सेवा भरतीचे अपडेट आहेत किंवा जे आपले परीक्षांचे अपडेट आहेत ते तुम्हाला आपण लवकरात लवकर अवेलेबल करून देत असतो. त्यामध्येच आता जे आपली I C D S exam आहे मुख्य सेविकाची, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेटेड माहिती आलेली आहे व त्यासोबतच जे काही आपले अंगणवाडीचे अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची जी पदभरती आहे त्याची देखील आता मुदतवाढ थोडक्यामध्ये देण्यात आलेली आहे. या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही अंगणवाडी पदभरतीसाठी अर्ज करणार असाल आणि जर तुम्ही मुख्य सेविकासाठी अर्ज केला असाल तर त्यासाठी देखील ही तेवढीच महत्त्वपूर्ण अपडेट असणारी आहे. तर ज्या महिलांनी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरता अर्ज केला असेल आणि परीक्षेमध्ये त्यांना चांगले गुण मिळून ही परीक्षा क्रॅक करायची असेल आणि त्यासाठी तुम्ही अजूनही आपलं क्रॅश कोर्स घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यामध्ये आपण एक्झाममध्ये जे तुमच्या विचारलं जाऊ शकतं असं सर्व काही अतिसंभव आपण त्यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला एक्झाम क्रॅक करायच्या उद्देशाने अभ्यास करत असतील त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा. लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सेलरची दिलेली आहे. तर नेमकं वळू आता आपल्या विशेष त्या माहितीकडे. तर या ठिकाणी जसं की तुम्ही पाहू शकता, सकाळी या न्यूजपेपरची हेडलाईन आणि देखील ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बालविकास योजनेत एकशे दोन पदांसाठी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर एकूण जे आहे एकशे दोन जागांसाठी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज प्राप्त झाल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे की अनेक महिला किती अर्ज आले या संदर्भात आपल्याला विशेष विशेष कमेंट करून जे की विचारत होते, तर त्यांच्यासाठी ही माहिती खूप चांगल्या प्रकारे आता उपलब्ध झालेली आहे की डायरेक्ट आता अठ्ठ्याऐंशी हजार महिला या एकशे दोन जागांसाठी परीक्षा देणारे आहेत. आता पाहू सविस्तर वार्ता यामध्ये काय म्हटलेलं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागातील मुख्य सेविकाच्या एकशे दोन पदांसाठी होणारी परीक्षा पारदर्शक व सी सी टी व्हीच्या निगराणीखाली पार पडणार आहे. त्यामुळे मुख्य सेविका नागरी प्रकल्प सरळ सेवा कोट्यातील पदभरती जे की अर्ज केलेल्या पात्र उमेदवारांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये तसेच फसवणुकीला बळी पडू नये असे आवाहन एकात्म बालविकास सेवा योजनाचे आयुक्त कैलास पगारे यांनी दिलेलं आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, याचे ॲडमिट कार्ड देखील आता उपलब्ध झालेले आहेत, जे की I C D एसचे, ज्यावर तुम्हाला तुमची एक्झाम डेट आणि सेंटर जे की उपलब्ध कोठे आहे ते तुम्हाला त्याहून तुम्हाला पाहता येणार आहे. आणि महिला भगिनींनो, आपला क्रॅश कोर्स हा तुम्हाला परिपूर्ण आणि अंतिम टप्प्यामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार असेल, त्यामुळे तुम्ही वेळ न वाया घालवता आपला क्रॅश कोर्स तुम्ही मिळवून घ्या. आणि जेवढे काही I C D एसचे आपले प्रिव्हियस व्हिडिओची सिरीज आहे ती देखील तुम्ही कम्प्लिटली पाहून घ्या, एकदम कम्प्लिटली, कारण का त्यामधला प्रश्न तुम्हाला परीक्षेत फिक्स येणारच असेल. जी आपली आजची परीक्षा अधिकारी गट क च्या पदासाठी परीक्षा झालेली आहे त्या व्हिडिओच्या कमेंट्स तुम्ही चेक करा. अनेक विद्यार्थ्यांना आपला क्रॅश कोर्सचा फायदा झालेला आहे, त्यांनी घेऊन चांगला अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी आज परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे प्रश्नांचा सोडावा देखील केलेला आहे, जे की अतिशय उपयुक्त ठरत आहेत आपलं जे टेस्ट सिरीज आहेत की नोट्स आहेत. त्यामुळे मुख्य सेविकासाठी देखील आपल्याकडे क्रॅश कोर्स आहे. लगेच सेलरला मेसेज करून अजूनही तुमच्याकडे वेळ उपलब्ध आहे, परीक्षेसाठी तुमच्याकडे खूप कालावधी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करून चांगली तयारी करा. तर आता विशेष मुख्यतः माहिती या ठिकाणी, एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाने सरकारी धोरणानुसार एकशे अठ्ठावीस रिक्त पदांची ऐंशी टक्के प्रमाणे एकशे दोन पदे भरण्याकरता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये टी सी एस कंपनीमार्फत पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले आहे. तर एकशे अठ्ठावीस या टोटल जागा होत्या, परंतु यापैकी फक्त एकशे दोनच जागा त्या ठिकाणी भरल्या गेलेल्या आहेत, म्हणजे की ऐंशी टक्के जागा भरलेल्या आहेत, वीस टक्के अजूनही रिक्त आहे. तर वीस ठिकाणची देखील आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याची देखील जाहिरात पाहायला मिळणारी असेल. त्यानंतर म्हटलेलं आहे की परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर आता ही संपूर्ण माहिती आपल्या मुख्य सेविकाची झाली, जे की आता किती अर्ज आले तर अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अडुसष्ट अर्ज आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी टक्करची लढाई होणारी आहे. महिलाच फक्त यामध्ये समाविष्ट आहे, त्यामुळे तुम्ही जर चांगला अभ्यास केला तर तुम्ही या पदावर जे की जाऊ शकता, ज्यासाठी तुम्हाला पगार देखील खूप चांगला आहे. पस्तीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी स्टार्टिंग पेमेंट मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. मी वारंवार तुम्हाला सांगत आहे, कारण का त्यामध्ये आपण सर्व काही फक्त I M P I M P मुद्देसुद्धा आपण कव्हर करून दिलेलं आहे. टेस्ट सिरीज आणि नोट्स दोन्ही मिळवला तर शंभर टक्के अभ्यास झालाच म्हणून समजून घ्या, तुम्ही बिंदास त्या ठिकाणी प्रिपेअर करू शकता. त्यानंतर आता पाहू जे काही आपली दुसरी अठरा हजार पदाची जे काही अंगणवाडी सेविका मदतनीसची अपडेट काय आहे ते आता आपण या ठिकाणी पाहू, जे की कैलास पगारे साहेब स्वतः सांगितले आहे. तर यामध्ये म्हटलेलं आहे अर्ज भरण्यासाठी अठरा फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. केंद्र सरकार पुरस पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकूण पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प कार्यरत आहेत. यापैकी चारशे एकोणपन्नास प्रकल्प ग्रामीण क्षेत्रात तर त्र्या त्र्या त्रेसष्ट त्र्याऐंशी शहाऐंशी प्रकल्प आदिवासी क्षेत्रात व एकशे चार प्रकल्प नागरी क्षेत्रात कार्यरत आहेत. या प सर्व प्रकल्पांतर्गत एकूण एक लाख दहा हजार पाचशे एक्याण्णव अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत. तर जी आता तुमची पदभरती होणारी आहे ती एक लाख दहा हजार पाचशे एक्याण्णव जे काही अंगणवाडी केंद्र आहेत यावर यासाठी आहे. तर या सर्व अंगणवाडी केंद्रातील पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू झाली आहे. तर म्हणजेच काय, तर जे आपले काही जिल्हे आहेत किंवा जे तालुके आहेत किंवा जे आपलं ग्रामीण भागातले अंगणवाडी आहेत त्यांच्या त्यांच्या क्षेत्रीय भागामधले जाहिराती येत आहेत ज्यांच्या ज्यांच्यात, म्हणजे की तुम्ही एखाद्या जिल्ह्यामधून डिपेंड करत असाल त्यामधला तालुका जो आहे, जो क्षेत्रीय विभाग आहे, त्या क्षेत्रीय विभागामध्ये अंगणवाडी कार्यरत असेल तर त्यामध्ये सेविका आणि मदतनीस हे पद शंभर टक्के असतं म्हणजे असतंच. त्यामुळे तुम्ही त्या क्षेत्रामध्ये असाल तर त्या क्षेत्रीय विभागाला तुम्ही एक वेळेस नक्की भेटून घ्या किंवा जर आपल्याला त्याची जाहिरात आलेली असेल तर आपण ते तुम्हाला उपलब्ध करून देऊ. परंतु याचे ऑनलाईन अर्ज जे काही याबाबत सांगितलेलं आहे समोर त्यांनी की असून अठरा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत देण्यात आली आहे. रिक्त पदे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी भरली जाणार असल्याचे कैलास पगारे यांनी सांगितलं आहे. या पदेकरता फक्त बारावी उत्तीर्णाची अट आहे. म्हणजे की आपण पाहिलं होतं नाशिकची जाहिरात आली आहे अंगणवाडी विभागाची, जे काही अंगणवाडीची, त्यामध्ये त्यांनी सर्व कार्यपद्धती ही ऑफलाईन पद्धतीनं ठेवलेली आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला त्या रिलेटेड ऑफ कार्य अधिकारी जाऊन त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म भरून द्यायचा आहे. तर तात्पुरतं त्याच प्रकारची प्रक्रिया जी की इतर सर्व क्षेत्रीय अधिकार जे काही विस्तारित तुमचा भाग असेल, ज्या ठिकाणी प्रमुख असेल त्या ठिकाणी हे सर्व काही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्या संदर्भात थोडी माहिती गोळा करा आणि लगेचच्या लगेच अठरा फेब्रुवारी पूर्वी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज तुमचा सबमिट करून टाका. कारण का येणाऱ्या काळामध्ये जर वेळ गेली तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. आणि जे मिनिमम क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे फक्त बारावी पास महिला या ठिकाणी पात्र असणाऱ्या आहेत. ही देखील महिलांसाठी चांगली संधी आहे जे की तुमच्या गाव पातळीवर तुम्हाला एक चांगला जॉब मिळणारा असेल. तर थोडक्यामध्ये असे होत्या दोन्ही अपडेट. अपडेट आवडले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अंगणवाडी संदर्भाचे सर्व अपडेट पाहायला मिळतील. आणि ज्या महिलांनी मुख्यसेविका पर्यवेक्षिकाचा अर्ज भरला आहे, परीक्षा दृष्टिकोनातून चांगला अभ्यास करायचा आहे, त्यांनी आपलं A to Z study material नक्की मिळवून घ्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.